ऑर्डर येण्यासाठी आपल्याकडं ज्यावेळेला आपण फायनल करतो त्यावेळेला त्यांना अगोदरच सांगितलं जातं की एक तीन चार दिवसाचं किंवा एक सात आठ दिवसाचं वेटिंग राहील, कारण पाहिजे एवढ्या प्रमाणात मुबलक असा सायलेज आपल्याकडं म्हणजे तयार होतो, पण त्याचं फर्मेंटेशन होऊन डिस्पॅच व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळं आपल्याकडे कस्टमर वेटिंगला राहतात. वेटिंगला राहिल्यामुळं आम्ही चालू केलं आहे, म्हणजे आता सध्या दोन मशीन चालवतो आहे, तर अजून आमची एक सहा महिन्यामध्ये पुढच्या येत्या सहा महिन्यामध्ये अजून दोन मशीन ॲड ऑन करायचे प्लॅनिंगमध्ये आहे. तर हे सगळं म्हणजे
सायलोसीड आणि सायलोबॅक्ट.
वापरल्यामुळं होतं आहे आणि गुणवत्ता चांगली असल्यामुळं जे जुने कस्टमर आहेत ते तर आपल्याकडे कंटिन्यू आहेच, आणि नवीन कस्टमर जर ॲड ॲड करायचे असतील तर त्यांना आपण एक तीन चार दिवस किंवा पाच सहा दिवसाचं वेटिंगवरती ॲड करून घेत आहे.